नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यास सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचलं. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. या अपडेट अनुसार आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण इथं सामान्य जो सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र विचारायला लागलाय की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात प्रचंड प्रमाणात का घटणार आहे सोयाबीनची विक्री, आणि जर फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात जर सोयाबीनची विक्री घटली तर याचा परिणाम मग फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? जर हा सवाल तुमच्यासुद्धा मनात उद्भवला असेल आणि जर याच महत्त्वाच्या प्रश्नाचं तुम्हाला सुद्धा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी कृपया करून आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, खास करून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती. या माहितीच्या अनुसार आता जो फेब्रुवारी महिना आहे तर या महिन्यात आपल्याला प्रचंड प्रमाणात घटताना दिसणार आहे सोयाबीनची विक्री. पण फेब्रुवारी महिन्यात आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात सोयाबीनची विक्री ही का घटताना दिसणार आहे, आणि जर फेब्रुवारी महिन्यात प्रचंड प्रमाणात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री घटली तर याचा परिणाम मग फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया तिथं अचूक आणि सविस्तर उत्तर.
बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना ही माहिती तर असेलच की यंदाच्या वर्षी देशांतर्गत बाजारामध्ये जे सोयाबीनचं उत्पादन आहे ते प्रचंड प्रमाणात घटले. यंदाच्या वर्षी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचं उत्पादन हे 95 लाख टनांच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यापैकी 10 लाख टन जे सोयाबीन आहे ते तर बीजासाठीच जाणार आहे. मग जे उर्वरित सोयाबीन आहे ते फक्त 85 लाख टन सोयाबीन आहे आणि यापैकी बरंचसं सोयाबीन हे मार्केटमध्ये येऊन सुद्धा ठेपले. जर 95 लाख टन सोयाबीनचा ओव्हरऑल आकडा बघितला तर यापैकी आत्तापर्यंत 57 ते 58 लाख टनांपर्यंत सोयाबीन हे मार्केटमध्ये आले. म्हणजे याच्यामध्ये कसं केले की जानेवारी महिन्याच्या एंडिंगपर्यंतचा अंदाज बांधला आहे. पहिल्या 3 महिन्यात तर तुम्हाला माहिती आहे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर जवळपास 42-43 लाख टन सोयाबीन आले. त्यानंतर आत्तापर्यंत जर आपण बघितलं तर 8 ते 9 लाख टन सोयाबीन आले, म्हणजे 52-53 लाख टन सोयाबीन हे आज त्या तारखेपर्यंत आले. पण इथून 31 जानेवारीचा विचार केला तर आणखीन याच्यामध्ये 4-5 लाख टनांची भर पडू शकते. म्हणजे जवळपास एक 57 ते 58 लाख टन सोयाबीन हे मार्केटमध्ये 31 जानेवारीपर्यंत येणार आहे. म्हणजे पहिल्या 4 महिन्यात 57 ते 58 लाख टन, याचा अर्थ जर आपण या ठिकाणी विचारात घेतला तर जवळपास 37 ते 38 लाख टन हे सोयाबीन शिल्लक असणार. मग 37-38 लाख टन सोयाबीन जर शिल्लक असेल तर याच्यात आपल्याला पुढचे 8 महिने या ठिकाणी काढायचे आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये हे जे सोयाबीन शिल्लक आहे तर हे व्यापाऱ्यांकडे जास्त प्रमाणात आहे आणि व्यापारी काय एवढं लवकर विकणार नाहीत. म्हणजे कास्तकार बांधवांकडे असणारं सोयाबीन फार कमी आहे आणि जे आहे ते मोठ्या कास्तकार बांधवाकडे आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर एकंदर परिस्थिती बघितली तर व्यापारी काय फेब्रुवारी महिन्यात विकणार नाहीत, मोठे जे कास्तकार आहेत ते सुद्धा आणणार नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये तुरळक प्रमाणात आपल्याला सोयाबीनची आवक फेब्रुवारी महिन्यात दिसेल. आणि हे एक महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची आवक ही प्रचंड प्रमाणात घटणारी आणि घटणारी ही जी आवक आहे तर याच्यामुळे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याच्यात खूप मोठा गॅप निर्माण होणार आहे. आणि हा जो गॅप निर्माण होणार आहे तर हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. आणि कुठेतरी याच्यामुळे मग सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला फेब्रुवारीमध्ये सुरुवातीला 5,500 व त्यानंतर सगळं काही ओके झालं तर 6,000पर्यंत सुद्धा पोहोचताना दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार येणं स्वाभाविक आहे. मग काय करायचं तुम्हाला सांगतो. फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन जर विकायचा असेल तर त्या ठिकाणी 5,500चा स्तर येऊ द्या, तिथं तुम्ही थोडं सोयाबीन विकायला सुरू करा आणि त्यानंतर प्रत्येक दिवशी थोडं थोडं सोयाबीन विकलं तर आपला होईल फायदा. पण भविष्य सोयाबीनचं उज्ज्वल आहे, सोयाबीन 6 काय 7,000पर्यंत सुद्धा पोहोचू शकते. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशा पद्धतीने राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र.
व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथंच सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मित्र सातत्याने तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.